जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे kuravpur या ठिकाणी. तसंच मित्र हो, या अगोदरच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की मी पिठापूरला गेलो होतो. पिठापूर हे श्री श्रीपाद वल्लभ स्वामी म्हणजेच श्री दत्तांचा पहिला अवतार, तर त्यांचं जन्मस्थान आहे. आणि त्यानंतर तिकडे जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष श्रीपाद श्री वल्लभ स्वामी राहिले आणि त्यानंतर पुढचा त्यांचा प्रवास म्हणजे पुढचा त्यांचा कार्यकाळ इथून सुरू झाला. ते आले kuravpurला. ही त्यांची तपोभूमी आहे. या ठिक-, या ठिकाणी त्यांनी खूप वर्ष तपश्चर्या केली. इथून पुढे मग, अ, दत्तनामाचा प्रचार प्रसार त्यांनी केला. आता आपल्याला समोरची, समोरचा जो गाव दिसतोय नदीच्या पलीकडे समोर जे मंदिर दिसतंय ते आहे kuravpur. आणि इथून नदीतून आपल्याला पलीकडच्या साईडला जावं लागतं. असं बोललं जा-, जातं मित्र हो की या ठिकाणी पूल वगैरे पण मंजूर झालेला आहे, पण स्वामींना तो त्या ठिकाणी अशी कोणत्याही प्रकारची वर्दळ नको आहे जास्त, कारण जर पूल झाला मग त्या ठिकाणी वाहने जाणार, खू-, खूप मोठ्या प्रमाणात लोक येणार, तिथे आहे ना आर्थिकीकरण होणार थोडक्यात म्हणजे, आणि तशा प्रकारची झाली तर मग ती तिथली शांतता पूर्ण भंग होणार. त्यामुळे आहेत ना इथे पूल वगैरे मंजूर होऊन सुद्धा त्यांचं कामकाज अजून पूर्ण होत नाही आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण kuravpur क्षेत्र पाहणार आहोत. तर आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्र हो, आता आम्ही या ठिकाणी नदीच्या पलीकडे होडीमधून जात आहोत. पण या अगोदर इथे बुट्टा असायचा, जो बांबूपासून तयार केलेली होडी असायची गोल आकाराची, तर त्यामधून लोकांना पलीकडच्या साईडला घेऊन जाय जात असायचे. पण आता काही कारणास्तव बुट्टा बंद आहे, त्यामुळे आम्हाला होडीतून घेऊन जात आहेत. भविष्यामध्ये कदाचित बुट्ट्याने हा प्रवास सुरू होऊ शकतो. मित्र हो, ही नदी आहे कृष्णा नदी. आताच्या टायमिंगला या ठिकाणी खूप पाणी आहे, पण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये म्हणजे एप्रिल ते मेच्या दरम्यान इथलं हे पाणी सर्व आटून जातं. त्यावेळी आपल्याला पूर्ण चालत प्रवास करावा लागतो.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे,
हे एक पुरातन मंदिर असून या मंदिराचं बांधकाम हे पूर्णतः दगडाचं बांधकाम आहे.
विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
इथे आल्यानंतर मित्र हो तुम्हाला म्हणजे पुरुषांना सोहळं नेसावं लागतं. सोहळं तुम्ही घरून सुद्धा घेऊन येऊ शकता किंवा मग इथे उपलब्ध सुद्धा आहेत, विकत नाहीत, इथे ठेवलेले असतात काही सोहळी, तर त्यापैकी तुम्ही नेसून आतमध्ये जाऊ शकता.
ही बघा, अशा प्रकारे इथे सोहळी ठेवलेली असतात, तर त्यातलंच एक घालून तुम्ही आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. त्यानंतर मंदिरापासून गुहेच्या दिशेने जाताना एक भव्य, एक खूप प्राचीन असा वड आपल्याला पाहायला मिळतो. ह्या वटवृक्षाच्या बाजूने एक पार बांधलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि इथे एक छोटंसं मंदिर सुद्धा आहे, ज्यामध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे.
तुझी जे नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना
त्यानंतर वटवृक्षापासून थोडं पुढे गेल्यानंतर नदीच्या किनारीच आपल्याला ही एक गुहा पाहायला मिळते. टेंबे स्वामी महाराजांनी या गुहेमध्ये तपस्या केलेली आहे. पूर्वी या गुहेमध्ये एक नागराज राहत असत. टेंबे स्वामींच्या आदेशानुसार नागराजाने हे स्थान रिकामे केले. आपण आता आतमध्ये जाऊन बघूया की ही गुहा कशा प्रकारे आहे ती.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे. सा
मित्र हो, अशा प्रकारे श्री क्षेत्र कुरवपूर हे एक अलौकिक देवस्थान आहे. इथे आल्यानंतर मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी यायचं असेल आणि राहण्याची सुविधा बघत असाल तर आम्ही या ठिकाणी श्रीपाद छाया आश्रम या आश्रमामध्ये राहिलो होतो. इथली राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था उत्तम आहे. इथून kuravpur क्षेत्र हे साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे. इथे राहायला येण्या अगोदर कृपया स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि त्यानंतरच तुम्ही या ठिकाणी या.
चला तर मित्र हो, दर्शन घेऊन आता आम्ही निघालो पुन्हा नदीच्या पलीकडे.
बाकीचे काही लोक अजून येत आहेत, त्या ठिकाणी थांबले आहेत. मी आणि बापू काका तर निघालो. बापू काका, दर्शन कसं आला?
दर्शन मस्त झालं दर्शन.
सकाळी येऊ पाहिजे नाही?
हा, सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी नव्हती, तर सगळं व्यवस्थित दर्शन आलं. गोव्यात वगैरे जाताना टेंबे स्वामी महाराजांनी ध्यानस्थ बसले होते, त्याच गुहेत जे आपण प्रवेश केला ते तिथे पण जाताना येताना व्यवस्थित जाता येता आलं.
बरोबर. तर मित्र हो, जेवढं सकाळी सकाळी लवकर होईल ना तेवढ्या सकाळी आपण या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं बरं. सकाळचं कसं आपण पण प्रसन्न असतं, वातावरण पण इथलं प्रसन्न असतं, म्हणजे इथलं वातावरण चोवीस तास प्रसन्न असतं, पण कसं सकाळी दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटतं. तर आता आपण अशा प्रकारे खूप छान असा इथला निसर्गरम्य असा परिसर आहे. हे बघा, मस्त वाटतंय. तर मित्र हो, आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.